Aamchur pawdar बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे कैऱ्या, साल काढून घेतलेली छान अशी. आता त्यांचे छोटे छोटे असे स्लॅक्स करून घेणार आहे, म्हणजे अशा पातळ पीसेस करून घेणार आहे, म्हणजे लवकर वाळतात. या पद्धतीने आपण सर्व पीस करून घेणार आहे. या पद्धतीने मी पूर्ण कैऱ्याचे पातळ चिप्स करून घेतलेले आहे. म्हणजे काय होतं तर सुकायला लवकर वाळतात आणि पटकन अशा सुकल्यानंतर कडक होतात. त्यासाठी या पद्धतीने मी कापून घेतलेले आहे. आता मस्त एकसारख्या वाळत घालून घेणार आहे. मोठ्या ताटावर मी असे सिंगल सिंगल करून पसरून घेणार आहे आणि वाळत घालणार. दोन तीन दिवस छान वाळून नंतर आपण Aamchur pawdar बनवून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व कैरीचे पीस मी पसरून घेतलेले आता छान दोन तीन दिवस आपण कडकडीत उन्हात वाळून घेणार आहोत. बघत असाल तर तीन दिवसानंतर आपल्या कैरीचे पीसेस आहे ते छान असे वाळलेले आहे, अगदी कडकडीत असे वाळलेले आहे. तीन दिवस आपण पूर्ण सुकवून घेतलेले. आता मस्त मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेणार आहे मी या पद्धतीने. बघत असाल मस्त अशी आपल्या घरच्या घरी Aamchur pawdar तयार झालेली आहे आणि कुठलाही केमिकल वगैरे काहीही नाही. मस्त अशी वर्षभर टिकणारी अशी Aamchur pawdar आपण केलेली आहे. काचेच्या बरणीत भरून ठेवली तर वर्षभर मस्त टिकते. आणि आपण काही पण बनवलं म्हणजे कुठल्याही भाजीत टाकली, जसं का मसाला वगैरे बनवल्यावर अतिशय अशी थोडीशी जरी टाकली ना मस्त अशी टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.